तर हाय काही शुभ सकाळ. तर आपली सकाळ आज साडेपाचपासून आहे. आज साडेपाच झालेत आत्ता. आणि आज काय माहिती मन झालं की सकाळीच आज व्हिडिओ बनवतो. माझा व्हिडिओ माझं मस्तपैकी चण्याची उसळ करते, म्हणजे तयार करते आणि चपाती आणि भाजी. आणि आता घाई आहे, लवकर लवकर मुलाला उठवायचं आहे, पाणी गरम ठेवायचं आहे. तर चला मग आजचा दिवस. तर हाय झाली, आता मी रेडी झाली, पूजा वगैरे झाली, जेवण झालं, सगळं झालंय. आता निघण्याची घाई आहे. आले साडेआठ, मला पळायचं आहे. तर पूजा झाली आणि हे माझे स्वामी. तर मग चला मग आजचा दिवस कसा आहे, म्हणजे सकाळची धावपळ असते, थोडा धाव धावपळ आहे, लेट झाला. आता थर्टी वन इथेच झाले. इकडे या. रोजचे व्हिडिओ. मुलाच्या एज्युकेशनच्या फीजचे मला डी डी घेण्यासाठी मला अर्जंट ऑफिसमधून जावं लागलं आहे. चहा आणि बिस्किट खायचा मजा वेगळीच असते,
तुम्हाला नाही आवडत ना पण बिस्किट.
पण मला भूक लागली म्हणून मी हे मजबुरीने खाते आहे बिस्किट. पापी पो पेट पोट <laughs> पेट का सवाल आहे. आज मस्त डोंबिवलीला आता उतरले आणि स्वामींच्या मठात जायचं मन केलं म्हणून स्वामींच्या मठात जायला निघाली. ही डोंबिवलीची गर्दी आमची बघा फुल. तर मठामध्ये मी चालली आहे, मस्त निघाले. आणि बघू आता काय बनवायचं वगैरे ते बघू. आणि मस्त आम्ही हे घेतलं शेवबुंदी आणि फूल आणि लाईन तर भरपूरच होती, पूर्ण लाईन भरलेली, अक्षरशः गोल राऊंड मठाला अगदी मारून उभे होतो आम्ही. आणि गोल करून माझा शेवटी नंबर आला. शेवटी स्वामींचं दर्शन मला मिळालं आणि एवढं बरं वाटलं ना, एवढी गर्दी पूर्ण गर्दी, एवढी गर्दी, प्रसादाला पण आणि ह्याला पण.
पुढे सरकायचं आहे. पुढील वीस मिनिटात आरतीसाठी दर्शन बंद होणार आहे. त्यानंतर दर्शन.
तर काही सत्त झाले घरी मंदिरातून. आणि आज मेन म्हणजे बस मिळाली यायला. रोज बसने वेळ काढत नाही, आज वेळ होता. मस्त स्वामींचं दर्शन घेतलं, बॅग टाकली अशीच बघा. आणि हा दादा आमचा आज पूजा करतो. पूजा म्हणजे बत्ती लावतोय, आला तरी बत्ती लावत नाही. हा हाच तो बत्ती लावत नाही आला तरी. आता मी बोलते म्हणून लगेच बत्ती लावायला गेला, नाही तर लगेच पळत होता खेळायला, है ना.
हम्म मुंड्या हलवलं की झालं. घरातला पसारा
आवरलाय सगळं मी.
आवरलाय,
बघ, झाडू पण मारली आहे.
झाडू मारली. अरे वा वा वा, व्हेरी गुड. असं जरा घर स्वच्छ झाल्यावर बरं वाटतं, माहितीये का तुला? बरं वाटतं छान घर केल्यावर. आता तू किती वाजता जाऊन येणार आहेस?
नऊ साडेनऊ.
नऊ साडेनऊ नको, जास्त वेळ लावू नको, लवकर घरी ये. आला तुझा फोन आलाय, माझेर माझेर. तर चला मग गाईस, आता आपल्याला स्वयंपाकाला तयार करावा लागेल. स्वयंपाक तसं डाळ भात आहे, सकाळची भाजी कोणी खाल्ली नाही आहे, म्हणजे मुलांनी चपात्या पण ठेवलेल्या आहेत, खाल्ल्या नाही आहेत, सगळं तसं ठेवलेलं आहे. हे बघा, चपात्या पण आहेत. आता डाळ भात लावते, चण्याची भाजी आणि मी बाहेरून आणलेलं मिरची मिरचीची भजी आहे, तर मिरचीची भजी आहे सोबत. तर आमचं जेवण झालेलं आहे आणि तोंड नाही धुतलंय मी आज जरा.
एक ऐसे सफर के लिए जहां हर अध्याय आपको चौंकाएगा, हर
मग धू ना,
मम्मी देतेस तू आम्हाला
रहस्य आपके विश्वास को
मग धू.
मॅथ साठी पैसे?
चुनौती देगा और हर जवाब एक नए सवाल को जन्म
मग धुणं म्हणजे धुणं म्हणजे धुणं नाही, कंटाळा आला.
तोंड
देता है।
भांडी घासतोस?
चलिए चलते हैं
तोंड नाही धुतलं बोलते, मग धू.
भांडी घास मग.
जगन्नाथ मंदिर की उस रहस्यमयी यात्रा पर
तू भांडी घासतोस का?
मग धू ना.
जहां
मग धू ना.
तू भांडी घासतोस का?
भगवान खुद हर सवाल का उत्तर है।
ते नाही होणार.
मग रील्स कोण बघणार?
हा,
रील्स कोण बघणार?
आणि हा घासेल,
कट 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 कट.
हा घासेल भांडी. भांडी घासतो रे
त्याचा आवाज कमी कर.
नाही? आणि आमचे ते हे असं टीव्हीवर चाललंय प्रोग्राम बघा.
जगन्नाथ प्रेमानंद.
फिरायला कुठे जायचं आम्ही बघतोय,
पंद्रह जून दो हज़ार पंद्रह रात को घड़ी में बारह बजते ही पूरे पुरी शहर की
कधी तरी जाऊ ना कुठे ना कुठे. ते आम्ही
Australia,
बिजली काट दी गई।
सर्च करून ठेवतोय. Search
Australia, Australia,
ये कोई साधारण बिजली कटौती नहीं थी।
search next trip
इस बिजली कटौती का कारण था मंदिर के गर्भगृह में चल रही
Dubai, Dubai,
काश्मीरच्या नंतर कुठे?
विचित्र घटना।
Dubai.
मंदिर के मुख्य पुजारी इस अंधेरी रात में अपनी आंखों पर पट्टी बांधे और हाथ में एक मोटा दस्ताना पहने हुए अपने हाथों पर एक दिव्य पदार्थ लेकर
दुबई. बाप आहे तिथे गेलेला दुबईला, दुबईला चाललाय. हे आहे शिवलिंग मस्त, नेपाळ आहे हे. हा
मी केस कापले.
भगवान की मूर्ति की ओर बढ़ रहे थे।
कसले कापले हे?
यह कुछ और नहीं, श्री कृष्ण का दिल था, जिसे ब्रह्म पदार्थ भी कहा जाता है।
हा, हे काय मोच्यासारखे एवढे कापून ठेवले?
स्टाईल आहे.
ठीक बारह साल बाद यह प्रक्रिया आज मंदिर में फिर दोहराई जा रही थी, जहां भगवान जगन्नाथ की पुरानी मूर्ति से उनके दिल
माझे पैसे वेस्ट घालवतो हा, काही हे करत नाही. हे काय हे हे काय हे हे
असे स्टाईल आहे.
को निकालकर नई मूर्ति में लगाया जाता है।
याला स्टाईल बोलतो तो. घाणेरडे कापलेले पैसे वाया घालवण्याची कामं करतो हा.
यह होता है भगवान के शरीर को बदलने का, लेकिन आत्मा को यथावत रखने
केस कलर पण केले.
हा
का अनुष्ठान। माना जाता है कि यह मंदिर दुनिया का एकमात्र मंदिर है जहां भगवान आज भी जीवित रूप में बसते हैं और जब उनका शरीर पुराना हो जाता है तो ठीक उसी
का खरं बोलतो तू? हो बाबू, याने खो केले वाटतं आणि कला आत्ता बोलला.
नाही गे.
तरह नया शरीर दिया जाता है, जैसे कोई आत्मा नया जन्म लेती है।
नाही का?
कहते हैं इस ब्रह्म तत्व
कुठे दिसतायत कलर?
शी, त्या तुला काय केस धुते तू, आंघोळ
को आज तक किसी ने नहीं देखा
ते
करत नाहीस
और जिसने भी देखने की कोशिश की वो
स्वच्छ न राहतात ना
घाणेरडा.
जिंदा नहीं बचा।
रस्त्यावरती लोक, त्यांची अशी होतात.
नवकलेवर की रात के जपान
अरे काय पण केस.
चॅलेंज करते की कोण भांडी चांगलं घासतं जेवून झाल्यावर.
करती है और किसी भी प्रकार मंदिर के अंदर जाना सख्त मना होता है।
जब दो हज़ार पंद्रह में यह अनुष्ठान हुआ था, तब एक पांडे ने उस ब्रह्म तत्व को हाथ लगा दिया था, जिसके बाद वह तुरंत ही बेहोश हो गया और जब आंख खुली तो वह
तू का दादा? भांडी कोण चांगलं घासतं?
मम्मी.
मानसिक रूप से पूरी तरह अस्थिर हो गया था।
नाही, मला कंटाळा आलाय म्हणून. तू का सिद्धेश?
तो सवाल उठता है, ब्रह्म तत्व आखिर है क्या?
सिद्धेश सिद्धेश चांगला करतो, त्याला मी बघितलंय.
क्या यह कोई
हा,
सिद्धेश चांगला करतो.
दिव्य ऊर्जा है? क्या यह सिर्फ
मला तर तर तू चांगला घासतो.
नाही.
विश्वास है या सच में कोई ऐसा अविनाशी पदार्थ मौजूद है जो
दादा चांगला असतो दादा.
तू तू चांगला घासतोस.
युगों से युगों तक जीवित है?
दोन पैकी दोघांनी विचार करा कोण
माना जाता है कि यह ब्रह्म
माझे पाय दुखतायत,
भांडी घासणार आहे.
पदार्थ काफी ज्यादा
मी खेळून आलोय.
मग माझ्यावर मेहरबानी केली, मी काम करून आले.
शक्तिशाली है, जिससे लगातार दिव्य ऊर्जा निकलती रहती है
तर
दादा घरी होता.
और हमेशा हल्का सा तनाव महसूस होता रहता है।
दादा घरी होता जेव्हा आपण घरी ठेवलेला तो. हा,
प्रसिद्ध इंडियन आर्कियोलॉजिस्ट प्रवीण मोहन के हिसाब से श्री कृष्ण सिर्फ एक
घरी फुकट्या होता, फुकट्याला बोललो.
ते झाले दादा, तुझीच पारी आहे घासण्याची.
इंसान नहीं बल्कि एक सुप्रीम बीइंग थे। उनके मुताबिक ब्रह्म पदार्थ, जिसे कृष्ण का दिल भी कहा जाता है, वह असल में एक आर्क रिएक्टर
तुम्ही काय फक्त खाणायला आहे, खादडायला?
हो.
है, यानी कि एक ऐसा डिवाइस जो भयंकर स्तर की ऊर्जा उत्पन्न करता है।
हा, तुम्ही दोघं पण असे कसे रे? सगळं कामं करायला लावलं. आता जेवलो ना आपण, कोणतरी काहीतरी बोला ना, मी भांडी घासतो.
उन्होंने यह तक बताया कि क्यों जगन्नाथ की मूर्तियों को लकड़ी से बनाया जाता है। उनके अनुसार लकड़ी बिजली।
तर काही जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता काही झोपण्याची तयारी आहे, पण खूप झोप पण आली आहे. तोंड वगैरे स्वच्छ धुतलं चकाचक. आणि गाईस माझे व्हिडिओ ना जरासे लेट होतात, कारण काय ना ऑफिस करून मला व्हिडिओ एडिट करायला लागतात. मला रोज आता बारा वाजतात एडिट करेपर्यंत. आणि ही मला आवड आहे, म्हणजे व्हिडिओ पहिल्यापासून मी टिकटॉकमध्ये पण करायचे. इन्स्टावर माझी I D आहे, चेक करा तुम्ही, Life with Yogitaच आहे, टाकला तरी येणार. प्लस आत्ता यूट्यूबला आहे, नवीन नवीनच चालू केलं. तुम्ही ना तुमचं सपोर्टची मला खूप गरज आहे, तर तुम्ही सबस्क्राईब, बेल बटनवर दाबा आणि लाईक नक्की करा व्हिडिओ. तर हा ब्लॉग मी इथेच संपवते. बाय.